सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.
जीवनच गोड होतं रे दादा जुन्या काळातलं. माईनं आमच्या शिकवावं. पहिलीला होतो मी माईला म्हणायचो, माय लहान होतो, मला आठवते पहिली दुसरीला असेल, माय मला कथा करायची, मला रामायण शिकायचंय, मला कीर्तनकार व्हायचंय लहानपणापासून. मायनं म्हणायचं, बाबा ज्यावेळेला तू रामायण शिकशील ना त्यावेळेला रामायणामध्ये ही कविता म्हणत अरे श्रावण बाळाचं सांगत असताना. रामायण झालंय का तुमच्याकडे कधी? कथा झाली का?
नाही.
एकदा रामायण कथा करा, फार सुंदर आहे. फार मोठे वक्ते बोलवा, कुणाला तरी बोलवा, एकदा रामायण ढोक महाराजांना बोलवा, कुणाला तरी बोलवा, बाजपूर बाबांना बोलवा, आम्हालाच बोलवा असं नाही, कुणालाही बोलवा, योगेशराव एकदा रामकथा करा. माय म्हणायची तू रामायण होणार म्हणायस? हा माय मी रामायण करायचं मला, लहान होतो, पहिलीला होतो. मग ही कविता श्रावण बाळ सांगत असताना सांगत जा. पाचवीला होतो मी, त्यावेळेला मी पहिली रामकथा केली महाराज. आणि ही कविता म्हणत असताना माझ्या डोळ्यातून खळखळ खळखळ पाणी आलं. आज सुद्धा ही कविता म्हणत असताना माझे डोळे भरून येतात, कारण माझ्या मायनं मला ज्या दिवशी सांगितलं की बाळा ही कविता तू म्हण जा, तिथून नंतर एक वर्षाने माझी माय वैकुंठवासी झाली. मायेची आठवण मला खूप येते. मी 6 वर्षाचा होतो, माझी माय मेली त्यावेळेला. दुसरीला होतो मी, माय मेली नाना माझी. ऐकलं असेल तुम्ही टीव्हीवर, युट्यूबला बघताय. माय मेली माझी. हा जसा एक दिवस जात नाही दादा मला माझ्या मायेची आठवण येत नाही. माय माय असते ना, दिवस जात नाही. एखाद्या वेळेला जर भूक लागली तर हा सुद्धा घरी गेल्याच्या नंतर उपवाशी पोटी झोपावं लागतं. आपल्या हक्काची आपली माय गेली, आपल्या या जगात कोण आहे? माईच्या नंतर 2 वर्षांनी बाप मेला नाना माझा. खरं सांगू माय मी, हम तो फकीर है. आम्हाला माय नाही, आम्हाला बाप नाही, आम्हाला बहीण नाही, हम तो फकीर है. आमच्या तरुणांनी आग्रह केला, तो प्रसंग सांगा म्हटले. महाराज मी आळंदीला होतो, आळंदीमध्ये शिकत होतो, संस्थेमध्ये बसलो, पहिल्या वर्षाला होतो मी, ते व्याकरण शिकावं लागायचं. ग्रथीयते विधीयते विधी विधानी ज्ञानानि ग्रथीयत्ने यस्मिन स ग्रंथ ग्रती बंधनी नावाचा धातू बंध बदनाती म्हणजे बांधणे ग्रती बंधने ग्रती बांधणे सुनिश्चितीकरण ग्रती गुंपणे ग्रती बांधणे विधी विधानाय ज्ञानाय यस्मिन स ग्रंथ विधी विधानाधिकाचं ज्ञान ज्याच्यामध्ये गुंपल्या गेलं बांधल्या गेलं त्याचं नाव ग्रंथ. आ म्हणजे अखंड समंतात रतती ती नाम आरती ही अशा अनेक प्रकारचे धातू होते, ते काही पाठ होत नव्हते. ठरवलं मी की आपल्याला आळंदी सोडून जायचंय, नाही आळंदीमध्ये राहायचं. बॅग भरली महाराज, मी माधुकरी आश्रमात राहिला होतो महाराज. देवफाट्याला जो माधुकरी आश्रम आहे ना, मी तिथं राहिला होतो. मी बॅग भरली, आळंदीला निघालो. आळंदीच्या बस स्टँडवर आमच्या धारूरला जाण्याकरता सकाळी 9 वाजता गाडी होती. बस पुणे आळंदी धारूर गाडीमध्ये मी बसलो. हा हा धारूर गाडी आहे, धारूर गाडीमध्ये मी बसलो. गाडी देवफाट्यापर्यंत गेली. मी कंडक्टरच्या जवळ बसलेलो होतो आणि कंडक्टरला सांगितलं, साहेब एक धारूरचा हाफ तिकीट द्या. हाफ तिकीट त्यावेळेला 75 रुपये होतं, फुल तिकीट 180 का काहीतरी तिकीट होतं. आणि त्यावेळेला हाफ द्या म्हटल्याच्या नंतर तिकीट काढलं आणि तिकीट काढल्याच्या नंतर कंडक्टरनं, तुम्ही चित्र डोळ्यासमोर उभं करा, सगळे तिकीट काढून आला आणि कंडक्टरच्या शेजारी मी बसलेलो असल्यामुळे त्यालाही बोलायला कोणी नसल्यामुळे तो माझ्याशी गप्पा मारत बसला. आणि काय रे पोरा, धोतर अंगावर आहे? हा बा साहेब, हा गंध सुद्धा लावलेला आहे, हा बुक्काच नाही, हा आळंदीला शिकायला आला होतास का रे? हा शिकायला आलं. गावाकडे जाऊन येतो का रे? नाही साहेब, मला ते जमत नाही, शिक्षण फार कठीण असतं ना, मी आता गावाकडे चाललोय. गावाकडे चाललोय म्हटल्याच्या नंतर कंडक्टरला सोबत नसल्यामुळे त्यानं एक मला प्रश्न केला की महाराज ए पुरा, गावाकडे जाऊन काय करणार आहेस रे? काळजामध्ये दस्स झालं की बरोबर आहे साहेबाचं, गावाकडे जाऊन काय करावं, कारण जिनं मायनं आपल्या जवळ घ्यावं ती मायने जीवनातून निघून गेली होती, ज्या बापानं प्रेमानं सांभाळवं तो बापही निघून गेला होता, कोण होता आपलं गावात? नाना मी खरंच सांगतो तुम्हाला, योगेशराव खरंच सांगतो मी तुम्हाला, मी भाकरीसाठी लोकांच्या म्हशी सांभाळलेला माणूस आहे बघा, फक्त भाकरीसाठी, फक्त भाकरी. आम्ही इथं उभे आहेत, आम्हाला एवढा पैसा गाड्यात उगच मिळत नाही महाराज, काहीतरी कष्ट करावं लागतं त्याच्यासाठी. असं म्हणतात ना, ते कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, अशातलं भाकरी मिळाव्या म्हणून माझ्याकडे मी मायमेलीच्या नंतर की मला त्या गावातल्या माणसानं सांगितलं की आमच्याकडे म्हशी सांभाळशील का? म्हणे हा. पगार किती घेशील? म्हटलं पगार नका देऊ, शिळ्या भाकरी घरच्या खाऊन खाऊन कंटाळा आलाय, फक्त रोज एक ताजी भाकर देत जाऊन झोपायला पोतं द्या. पुन्हा आळंदी येऊन गावाकडे चाललास, पण गावाकडे जाऊन काय करणार आहेस असं म्हटल्याच्या नंतर माझ्या काळजात कसं झालं, साहेब बरोबर आहे. मी रडायला लागल्याबरोबर साहेबांनी सांगितलं काय नाही, माय सांभाळेन तुला. असं म्हटल्याच्या नंतर मी ते जुन्या काळातल्या यस्त्या होत्या, त्याला असं त्या सीटला दांडी असायची, त्याच्यावर ठोकं ठेवलं आणि रडायला लागलो ना. कंडक्टर म्हणतोय पोरा रडायला काय झालं रे? तर मी सांगितलं साहेब या माईनं मला प्रेमानं जवळ घेऊन पदराखाली घ्यावं ना, ती माझी माय 6व्या वर्षी मेली साहेब.
आता कंडक्टरच्या डोळ्यात पाणी आलं आणि कंडक्टरनं सांगितलं, डोळे पुसले, हातातला रुमाल घेतला आणि स्वतःचे डोळे पुसले. अरे एवढूस लेकरू, दुसरीचं लेकरू, माय नाही याला. रडायला लागले कंडक्टर साहेब आणि त्यांनी सांगितले, पोरा काळजी करू नको बाबा, बाप सांभाळेल तुला, बाप बाप असतो. असं म्हटल्याच्या नंतर आता तर मी हांबरडा फोडला, हांबरडा फोडला. काय झालं रे असं म्हटल्यावर त्यांना मी सांगितलं की साहेब मला बाप सुद्धा नाही, साहेब मला बाप सुद्धा नाही. आता कंडक्टर रडत होता. आमचा हा प्रसंग ऐकून शेजारी पाजारी बसलेले सगळी माणसं सुद्धा रडत होते की इथं जशी सगळेजण आपल्या डोळ्यात पाणी आहे. घरचे त्या एसटीतले सगळे माणसं रडत होते. एसटी काळेवाडीच्या मोठ्या पादुका आहे, त्या पादुकाजवळ एसटी गेली होती आणि तिथं गेल्याच्या नंतर एसटी रस्त्यात थांबलेली होती. सगळे एसटीतले लोक रडत होते. मला वाटलं स्टॉप आला असेल म्हणून थांबले असेल. मध्ये स्टॉप नव्हता तरी एसटी थांबली होती. एसटीतले लोक रडत होते, कंडक्टर रडत होता आणि मी रडत होतो. असं बघितल्याच्या नंतर एसटी का थांबली असं बघितलं तर आमचा प्रसंग ऐकून एसटी चालवणारा ड्रायव्हर सुद्धा स्टेअरिंगवर मुंडकं ठेवून ढसा ढसा रडत होता. साहेब मला माय नाही म्हणून मी रडतो, मला बाप नाही म्हणून मी रडतो, तुम्ही का रडताय? त्यावेळेला त्यानं सांगितलं, महाराज पोरा मी 25, 30, 40 वर्षाचा आहे, 40 वर्षाचा कदाचित ड्रायव्हर असेल, पण माझी माय महिनाभरापूर्वी मेली रे बाबा, म्हणून मला रडू येतोय. माय मेली तरी लेकरांचं भरण पोषण करण्यासाठी मला एका महिन्यात ड्युटीला यावं लागलं. दादा माईच्या नंतर फार दुःख सहन करावं लागतंय. मी माझा प्रसंग सांगण्यासाठी मुळीच आलो नाही, पण का तरुण मंडळीला सांगतो, मी माझ्या घरचं सांगण्यासाठी नाना मी आलो नाही. मला एवढंच सांगायचंय महाराज, एवढंच सांगायचंय. मी माझा प्रसंग म्हणाल महाराज एवढे पैसे, एवढे एवढे वेळ घेतलाय तुम्ही, तुम्ही घरचं सांगताय. दादा मी माझ्या घरचं सांगण्याकरता आलो नाही. माझा ऐकून या माठमध्ये जमलेल्या 1000 लोकांपैकी 2000 लोकांपैकी 100 तरुण पोरांनी जरी माय बापाला सांभाळायला सुरुवात केली तरी माझं एकादशीचं कीर्तन सफल. आपल्या माईला सांभाळा, आपल्या बापाला सांभाळा, आनंदी जीवन जगा, प्रेमानं जीवन जगा. बस पता नहीं किसी मोड़ पर फिर मुलाकात होगी, माहित नाही तुमची माझी पुन्हा कधी भेट होईन, आलोय ना, बस एवढंच तुमच्या चरणी मी नतमस्तक होतो. हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सूरत बदलनी चाहिए. हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल से नहीं तो ना सही, लेकिन माठ वालों के दिल से प्रेम की गंगा निकलनी चाहिए. आपल्या खळखळून हसून आपल्या शेवटी डोळ्यात पाणी आलं. सर्वांना मी विनम्र भावाने अभिवादन करतो. आणि वेळेत आपली ही वेळ जास्त झाला, मला वाटतंय 9:30 10 वाजत आले असतील आता, बरं हा 9:30 झाले, अर्धा तास मी जास्त घ्यायला आपली मी मनापासून माफी मागतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर विठ्ठल जय.
का हा बोलिले रे नाही उच्चारिला. एक यूट्यूब चॅनल आहे आमचे शिंदे औरंगाबादचे, नारेगावचे आमचे दादा आहेत जवळचे ते एकदम, म्हणून आमचा लहू आहे या ठिकाणी शूटिंग करण्यासाठी ही कीर्तन आपल्याला 8-15 दिवसामध्ये यूट्यूबवर बघायला मिळतील. आमच्या लहूसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी, की छान कार्य संप्रदायाचं या ठिकाणी करतात. माझी जिथं कथा चालू आहे तिथं याचा एक भाऊ आहे अरविंद म्हणून, तिथंही आहे, इथंही आहे, सगळीकडं. म्हणून त्यांनाही आपण त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका, एवढी विनंती असेल. सूचना सांगा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.